Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत पर्यावरण बचाव मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचा निसर्ग, झाडे, प्राणी, पक्षी, नद्या, डोंगर, हवा, पाणी आणि माती हे सगळं आपल्याला जगण्यासाठी अत्यावश्यक आहे. जर आपण या निसर्गाचं रक्षण केलं नाही तर भविष्यात आपल्याला खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल. आज आपण पाहतो की झाडांची बेसुमार कत्तल केली जाते, नद्या दूषित केल्या जातात, हवेत धुरामुळे प्रदूषण वाढतंय, पाण्याचा अपव्यय होतोय आणि शहरांमध्ये प्लास्टिकने सगळीकडे कचरा पसरला आहे. हे सगळं पाहता पर्यावरणाचा समतोल बिघडतो आहे आणि त्यामुळेच आपल्यावर नैसर्गिक आपत्ती येऊ लागल्या आहेत. उदाहरणार्थ पूर, दुष्काळ, अतिवृष्टी, भूकंप इत्यादी. पर्यावरणाचे रक्षण करणे म्हणजे आपल्या स्वतःच्या आयुष्याचे रक्षण करणे होय. झाडे लावणं, पाणी वाचवणं, कचरा न टाकणं, प्लास्टिकचा वापर कमी करणं, वाहने योग्य पद्धतीने वापरणं आणि विजेचा अपव्यय टाळणं ही आपल्या हातातील छोटी छोटी कामं आपण नित्यनेमाने केली पाहिजेत. शाळेत शिकताना आपण झाडे लावा झाडे जगवा हे बोधवाक्य ऐकतो. हे फक्त सांगायचं नसून खऱ्या अर्थाने पाळायचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने दरवर्षी एक तरी झाड लावून त्याचे पालनपोषण करावे. त्यामुळे वातावरण शुद्ध राहील आणि आपल्या भविष्यासाठी चांगलं वातावरण निर्माण होईल. सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात, जसे की स्वच्छ भारत अभियान, प्लास्टिक बंदी, जल जीवन मिशन इत्यादी. पण ही कामं फक्त सरकारची नाहीत, तर आपण सर्वांची जबाबदारी आहे. प्रत्येकाने घरून सुरुवात केली तर संपूर्ण देशात फरक पडेल. पर्यावरण वाचवले तरच पृथ्वी वाचेल, ही भावना प्रत्येकाच्या मनात असावी. आपण निसर्गाशी जपून वागलो तर निसर्गही आपल्याशी प्रेमाने वागेल. पुढच्या पिढ्यांना सुंदर, स्वच्छ आणि सुरक्षित पर्यावरण मिळावे यासाठी आपण आत्तापासूनच प्रयत्न केले पाहिजेत. निष्कर्ष, पर्यावरण ही आपली जबाबदारी आहे. आपण सर्वांनी मिळून त्यांचं रक्षण केलं तरच आपला भविष्यातला प्रवास सुखकर होईल. चला तर मग एक पाऊल पर्यावरण बचावासाठी आजच उचलूया. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.